नमस्कार मंडळी, शिक्षणासाठी मुले बाहेर राहतात. माझाही मुलगा राहतो. तो घरी आला, त्याला मी sambarwadi बनवून दिली. तर तो म्हणाला, माझ्या मित्रांनाही तुझ्या हातची रेसिपी टेस्ट करायची आहे. तर त्यांना मला sambarwadi द्यायची होती, पण ती टिकणार कशी? त्यासाठी मी sambarwadi टिकावी त्यासाठी एक युक्ती केली आणि तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. भरपूर दिवस टिकणारी आणि फक्त हिवाळ्यातच नाही तर कधीही आणि कोणालाही पाठवता येणारी अशी सांबारवडीची आपण रेसिपी तयार करूया. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी निथळून घ्यायचं, नंतर कापून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्यावर रात्रभर पसरवून ठेवायची. त्यानंतर तिचा वापर करायचा आहे. आणि जे बाकीचे आपण याच्यामध्ये जिन्नस वापरणार आहे ते पण सगळे आपल्याला परतवून घ्यायचे आहे थोड्याशा तेलावर किंवा तसेही परतवले तरी चालतील. आणि जी आपण पारी तयार केलेली आहे त्या पारीला लाटायसाठी आपल्याला इथे तांदळाचंच पीठ लावायचं आहे थोडंसं. आणि पारीसाठी मी जे प्रमाण वापरलं आहे तेच प्रमाण तुम्ही फॉलो करा. एकदम crispy आणि क्रंची अशी sambarwadi तयार होते. यामध्ये सर्व जिन्नस परतवून घेतले, त्यामुळे सांबारवडीचा मसाला आपला छान कोरडा तयार होईल आणि sambarwadi जास्त काळ टिकेल. मी इथे बारीक शेव वापरलेली आहे पावडर करून, त्याऐवजी तुम्ही फुटाण्याची पावडर किंवा भाजलेलं बेसन वापरलं तरी चालेल. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि इतरांनाही ही रेसिपी शेअर करा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यांनी मला मोटिवेशन मिळतं. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.